पूर्ण जिंकणार आहे. भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, श्रीराम जय जय श्रीराम, हर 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 हर. व्यासपीठावर उपस्थित आणि आपल्याला भेटण्याकरता आणि जेव्हा सेलूचं सभेचं नाव आम्ही नितीनजीकडे सांगितलं, त्यांनी सेलूला आपल्या भेटण्याकरता आपल्याला भेटण्याकरता आज दिवसभराचा प्रवास करून या ठिकाणी पोहोचलेत. मोदीजींच्या नवरत्न आणि रत्नामध्ये एक रत्न म्हणून कन्याकुमारीपासून तर काश्मीरपर्यंत संपूर्ण देशामध्ये, वर्ध्यापासून तर नांदेडपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोदीजीच्या नेतृत्वातल्या सरकारमध्ये आज संपूर्ण देशामध्ये सर्वात लोकप्रिय मंत्री, जनप्रिय जनप्रिय मंत्री आणि प्रत्येकाच्या मनामध्ये हृदयामध्ये ज्यांच्याबद्दल अत्यंत आदराचं स्थान आहे असे माननीय नितीनजी आज वर्धा आणि सेलूमध्ये आपल्याला भेटण्याकरता आले आहे. एकदा जोरात टाळ्या वाजून आपण सेलूकरांनी नितीनजीचं स्वागत करू. व्यासपीठावर पंकज भोयरजी, रिपाईचे नेते गणेश शिखारजी, विजयभाऊ आगलावेजी, गणेशभाऊ इखारजी, शारदाताई माहुरे, चंदाताई सावरकर, व्यासपीठावर उपस्थित नाम नामदेव उसंडीजी, उपस्थित सर्व बंधू भगिनी, सर्वप्रथम मला आपले लोकप्रिय आमदार पंकज भोयरजी यांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. मला माननीय देवेंद्रजींनी सांगितलं की भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून मागच्या पाच वर्ष उत्तम काम करणारे, विधानमंडळामध्ये उत्तम काम करणारे, आपल्या पाच लक्ष जनतेची समस्या विधानसभेमध्ये मांडणारे आणि मंत्रालयाच्या सात मजल्याच्या इमारतीमधनं आपल्या मतदारसंघाच्या विकास कामाकरता उत्कृष्ट काम करणाऱ्या आमदाराचं सर्वेक्षण केलं पाहिजे. बंधूंनो, जेव्हा मी आपल्या सर्व एकशे सोळा आमदार भारतीय जनता पार्टी आणि सहयोगी पक्षाचे आमदार, आपल्या भारतीय जनता पार्टीचे अपक्ष आमदार जे आपल्याला सहयोग दिलाय त्या सर्वांचं सर्वेक्षण झालं. आणि मला सेलूमध्ये अभिमानाने सांगत आहे की महाराष्ट्राच्या मंत्रालयामध्ये आणि विधानमंडळाच्या इमारतीमध्ये जे उत्कृष्ट काम करणारे विधानसभेचे सदस्य आहे त्या पहिल्या दहा सदस्यामध्ये पंकज भोयर या ठिकाणी अत्यंत चांगले उत्कृष्ट आमदार म्हणून काम करतात. एक लढवय्या आमदार महाराष्ट्राच्या विधानमंडळात पाच लक्ष जनतेची बाजू मांडतं. पंकज भोयर जेव्हा म्हणतं सर जेव्हा मांडतं तेव्हा सरकारला उत्तर द्यावं लागतं. सरकार सन्मानाने पंकज भोयरांचे प्रश्न सोडवतं. आणि आज मला अभिमान आहे की महाराष्ट्र सरकारमधलं एकही डिपार्टमेंट असं नाही आहे ज्या ठिकाणी पंकज भोयरनी आपल्या वर्धा लोकसभेच्या मतदारसंघाकरता सर्वच विभागाच्या माध्यमातून विकासाचा प्रयत्न केला. मी मंत्री असताना, मी पालकमंत्री असताना ऊर्जा खात्यामध्ये जेवढे प्रश्न शिल्लक होते, जेवढे विजेचे कनेक्शन होते, ऊर्जा खात्याचे संपूर्ण प्रश्न, लोड शेडिंगचे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न पंकज भोयरनी केला. आणि आता माननीय देवेंद्रजी आणि एकनाथजीच्या सरकारमध्ये मागच्या अडीच वर्षात सरकार आपण बघितलं, त्या सरकारमध्ये खऱ्या अर्थाने कुठलंही काम व्हायचं नाही. आपले आमदार जायचे पंकज भोयर, काहीच काम व्हायचं नाही. पण आता आपल्या सरकार आलं आणि पुन्हा एकदा वर्ध्याच्या लोकसभेमध्ये मागच्या दोन वर्षापासनं देवेंद्रजी आणि एकनाथजीच्या सरकारकडनं, अजित पवारांच्या सरकारकडनं पंकजजी पुन्हा एकदा विकासाचा झंझावात चालू केला. खरं तर एक लढवय्या आमदार आपण सर्वांनी दिला. पंकजनी मताचं कर्ज घेतलं आणि पाच वर्षे इमानदारीनं काम करून मताचं कर्ज, आपापलं एक एक मत त्यांनी दिलेलं कर्ज पंकज भोयरनी आपल्याला सर्वांना विकासाचं काम करून या ठिकाणी परत करण्याचा प्रयत्न केला. माझा दावा नाही की सारं बदललं आहे, पण एक आमदार मागच्या चाळीस वर्षात अनेक आमदार झाले, पण एक आमदार एवढं परिवर्तन करू शकते पहिल्यांदा बघितलं. खरं तर रामदास तडसजीचं या ठिकाणी आपले उमेदवार याबद्दल आपल्या सर्वांना माहिती आहे. एक सहज साधारण सर्वांना भेटणारा, सर्वांशी बोलणारा, पन्नास पन्नास वेळा दौरा करणारा. आणि मला रामदास तडसजी बद्दल तर अत्यंत अभिमान आहे. एक लोकसभेचा खासदार सकाळी सात वाजल्यापासून रात्री एक वाजेपर्यंत रामदासजीला कधी चार तास त्यांचे चार तासाच्या वर, पाच तासाच्या वर रामदासजी आपल्या स्वतःच्या व्यक्तिगत जीवनात त्यांनी दिले नाही. पूर्ण वेळ वर्धा लोकसभेच्या जनतेकरता आणि अवेलेबल असलेला खासदार, केव्हाही फोन केला तरी आपल्याला अवेलेबल असलेला खासदार. आणि बघा, मी जेव्हा परवा रेकॉर्ड काढला अध्यक्ष म्हणून राज्याचा, महा देशाच्या संसदेमध्ये जेव्हा आपला खासदार जातो त्या ठिकाणी आपल्या सरकारकडनं प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये काम करतो. मी माननीय खासदार तडसचा रेकॉर्ड काढला, मागच्या दहा वर्षामध्ये वर्धा, मोर्शी, वरुड या लोकसभेच्या विकासाकरता आठशे एक्केचाळीस प्रश्न लोकसभेमध्ये त्या ठिकाणी मांडून आपल्या लोकसभेला न्याय देण्याचं काम रामदास तडसजींनी केलं. रामदास तडसजींनी करून दाखवलं. आठशे एक्केचाळीस प्रश्न लोकसभेत मांडण्याचा प्रयत्न माननीय रामदास तडसांनी केला. एकशे तीन चर्चेमध्ये नितीनजी त्यांनी भाग घेतलाय. मी परवा रेकॉर्ड काढलाय की रामदास तडसजींनी जेव्हा आपलं मताचं दान घेतलं, मताचं कर्ज घेतलं, तर रामदास तडसजींनी काय केलं? एकशे तीन चर्चेमध्ये, देशाच्या चर्चेमध्ये मोदीजींनी जे जे कायदे या देशाच्या विकासाकरता आणले त्या सर्व विषयामध्ये रामदासजींनी आपलं त्या ठिकाणी मत मांडलं. एकशे तीस चर्चेमध्ये भाग घेतला. खरं तर एक उत्कृष्ट खासदार आपल्याला पुन्हा एकदा माननीय रामदासजी तडस यांचा निवडून देण्याकरता आपल्या सर्वांसमोर आहे. बंधू भगिनींनो, आपल्याला या ठिकाणी माहिती आहे की पंचावन्न वर्ष काँग्रेसला मतं घेतले, पंचावन्न वर्ष काँग्रेसने मतं घेतले. या पंचावन्न वर्षामध्ये काँग्रेसचे प्रधानमंत्री राजीव गांधी म्हणायचे, पंचावन्न वर्ष सरकार चालवल्यावर जेव्हा राजीव गांधीजी त्या ठिकाणी काँग्रेसचे प्रधानमंत्री म्हणायचे की दिल्लीवरनं जेव्हा एक रुपया निघतो तो एक रुपया जेव्हा दिल्लीवरनं निघाला तर सेलूला पोहोचता पोहोचता फक्त पंधरा पैसे शिल्लक राहतात, पंच्याऐंशी पैसे मधले लोक खाऊन टाकतात, पंच्याऐंशी पैसे रुपयाचा भ्रष्टाचार होतो. एक रुपया दिल्लीवरनं निघाला, पंधरा पैसे सेलूमध्ये पोहोचतात. पण आपण एक कमळाची बटन दाबली, रामदास तडसजी निवडून आणले, मोदीचं सरकार आलं. बंधू भगिनींनो, मोदीजींनी डीबीटी आणली आणि डीबीटीच्या माध्यमातून या देशामध्ये अशी व्यवस्था उभी केली की दिल्लीवरनं एक रुपया निघाला तर सेलूमध्ये एक रुपया पोहोचतो, पाच पैशाचाही भ्रष्टाचार होत नाही, पाच पैशाचाही भ्रष्टाचार होत नाही. असं सरकार आपण मोदींच्या नेतृत्वात आलं. बंधू भगिनींनो, काँग्रेसने गरिबी हटावचा नारा दिला, काँग्रेसने गरिबी हटावचा नारा दिला, पण पंचावन्न वर्ष वर्ष मतं घेतले. स्वातंत्र्यानंतर पंचावन्न वर्ष काँग्रेसने मतं घेतले, एकही गरिबाची गरिबी हटली नाही. काँग्रेसवाल्याची गरिबी हटली असेल पण देशाच्या गरीब माणसाची गरिबी हटली नाही. परवाचा एक रेकॉर्ड आला, परवाचा एक सर्वेक्षण आलं, या देशामध्ये पंचवीस कोटी लोकांची गरिबी दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदींच्या सरकारने केलं. पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढण्याचं काम केलं. बंधू भगिनींनो, काँग्रेसच्या सरकारच्या काळामध्ये छत्तीस घोटाळे झाले. छत्तीस घोटाळ्यामध्ये काँग्रेस पार्टीने संपूर्ण देश डुबवला. एक दिवस असा आला की काँग्रेस पार्टीच्या सरकारमध्ये संपूर्ण देशाचं सोनं गहाण ठेवावं लागलं. असंही सरकार आपण बघितले, असंही सरकार बघितलं की या देशातलं संपूर्ण सोनं काँग्रेसच्या सरकारने विदेशात गहाण ठेवलं. बंधू भगिनींनो, मोदीजीचं सरकार आलं, एक कमळाचं मत आपण दिलं. आज या देशामध्ये काय परिवर्तन झालं? या देशामध्ये आज पाच अकराव्या नंबरचा भारत पाचव्या नंबरवर आणण्याचं काम मोदींच्या सरकारमध्ये झालं. आज जगातला पाचव्या नंबरचा भारत या ठिकाणी या जगामध्ये उंच मान करून त्या ठिकाणी डोलतो आहे. खरं तर या ठिकाणी एक मताचं परिवर्तन झालं. आपण एक मत दिलं, मोदींचं सरकार आलं. मोदींच्या सरकारने बावीस कोटी लोकांना आयुष्यमान भारतचं कार्ड दिलं. आपण एक सर एक कमळाचं बटन दाबलं, मोदीचं सरकार आलं. या देशामध्ये ऐंशी कोटी लोकांना रेशनच्या दुकानातनं मोफत रेशन मिळत आहे. ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशन मिळत आहे. बंधूंनो, जर वर्धा लोकसभेचा विचार केला तर मी काही आकडे सेलू करता आणलेले आहेत. एक कमळाचं मत किती महत्वपूर्ण होतं बघा. मोदीजींचं मत दिलं, माननीय तडसांना मत दिलं, कुणाला तरी मत द्यावं लागतं, कोणी तर निवडून येतं, पण एक मत किती महत्वाचं आहे जे रामदास तडस साहेबांना पण दिलं. सोळा लाख एकोणतीस हजार चारशे तेहतीस लोकांना हा आकडा अत्यंत महत्वाचा आहे. हे तुमच्याकरता आहे. तुम्ही दिलेल्या मतांचं काय झालं हे विकासाचा मुद्दा तुमच्या समोर आला पाहिजे. तुम्ही दिलेल्या मताचं काय झालं हे तुम्हाला कळलं पाहिजे. सोळा लाख एकोणतीस हजार चारशे तेहतीस लाभार्थ्यांना रेशनच्या दुकानातनं मोफत रेशन मोदींच्या सरकारकडनं मिळत आहे. आणि आता तर मोदीजींनी सांगितलं परवाच्या सभेमध्ये, परवा तळेगावला सांगितलं, तुम्ही एक कमळाचे बटन दाबा सव्वीस तारखेला, पुढचे पाच वर्ष या देशातल्या ऐंशी कोटी लोकांना मोफत अन्न देण्याची योजना मोदीजींनी जाहीर केली. चार लाख पंच्याहत्तर हजार पाचशे नव्याण्णव लोकांना किडनी, लिव्हर, हार्ट, कॅन्सरची बिमारी होऊ नये, झाली तर चार लाख पंच्याहत्तर हजार पाचशे नव्याण्णव परिवाराला म्हणजे वीस लाख लोकांना या ठिकाणी आयुष्यमान भारतचं कार्ड पुढचे पाच वर्ष देण्याचा निर्णय मोदी सरकारने केला. परवा मोदीजींनी सांगितलं पुढचे पाच वर्ष पुढचे पाच वर्ष आपल्याला आयुष्यमान भारत योजनेची गॅरंटी ही मोदीजींनी घेतलेली आहे. दोन लाख तीस हजार नऊशे एकाहत्तर शेतकरी असे आहे ज्या शेतकऱ्यांना मोदींच्या सरकारकडनं सहा हजार, देवेंद्रजीच्या सरकारकडनं, एकनाथच्या सरकारकडनं सहा हजार, बारा हजार रुपये दोन हजार एकोणतीस पर्यंत पुन्हा देण्याची योजना ठिकाणी केली. शेहेचाळीस हजार एकशे एकाहत्तर लोक असे आहेत ज्यांना त्या ठिकाणी घरकुल योजनेचा लाभ मिळाला, पीएम आवास योजनेचा लाभ मिळाला. आणि पंकजजी, परवा आपण त्या ठिकाणी आकडा काढला, बेचाळीस हजार लोकांचे नवीन घरकुलाचे योजना पुन्हा नव्याने मंजूर केली. एक कमळाचं मत बघा, एक लाख साठ हजार दोनशे एकवीस लोकांकडे शौचालय नव्हते वर्धा लोकसभेमध्ये. आज बघा पंचावन्न वर्ष झाले, पण एक लाख साठ हजार परिवार असे होते ज्यांच्याकडे शौचालय नव्हतं. पण मोदीजीला आपण एक मत दिलं, रामदासजीला एक मत दिलं, एक लाख साठ हजार दोनशे एकवीस इज्जत घर शौचालय देण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वात झालं. एक लाख सत्याहत्तर हजार आठशे परिवार असे होते ज्यांच्याकडे पिण्याच्या पाण्याचं नळ कनेक्शन नव्हतं, पण मोदीच्या सरकारला एक मत दिलं, आज या ठिकाणी एक लाख सत्याहत्तर हजार आठशे परिवारच्या घरी नळ कनेक्शन पोहोचले. दोन लाख तेरा हजार आठशे वीस घरं अशी आहेत ज्यांना दीनदयाल अंत्योदय योजनेचा लाभ झाला. मी एवढ्या करता मांडलं, काँग्रेसवाले इथे तोंडाच्या वाफा फेकतात आणि सांगतात की मोदीजींनी, रामदास तडसजींनी काय केलं, आणि काँग्रेसवाले सांगत नाही की पंचावन्न वर्षाच्या काळात त्यांनी काय केलं, पंचावन्न वर्षाच्या काळामध्ये हा देश कुठं नेऊन ठेवला. भारतीय जनता पार्टीचं सरकार आणि मोदीजींनी काय केलं ही सांगायची हिंमत आमच्याकडे आहे. जनतेकडे रिपोर्ट कार्ड दिला गेला पाहिजे. या ठिकाणी आपले नेते नितीनजी बसलेले आहेत, ज्यांनी देशामध्ये आणि महाराष्ट्रात जसं परिवर्तन केलं आहे ते मांडतील. पण बंधूंनो, नितीनजी मांडू शकतात कारण मोदींच्या नेतृत्वातल्या सरकारने काम केलं. मी तुमच्या समोर आकडेवारी मांडू शकतो कारण मोदीच्या सरकारने काम केलं, रामदास तडसांनी काम केलं. पंकज भोयरची आकडेवारी मांडू शकतो कारण पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझ्याकडे रिपोर्ट कार्ड आहे. बंधूंनो, एक एक मत जेव्हा जनतेचं आम्ही घेतो आहे तेव्हा जनतेने दिलेल्या मताचं काय झालं हे सुद्धा या ठिकाणी सांगणे हे जनतेला जबाबदारी आहे. बंधूंनो, एक कमळाचं मत मोदीजींनी चौदा चौदा तारखेला चौदा तारखेला चौदा एप्रिलला डॉक्टर महा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी चौदा एप्रिलला या देशाला विकसित भारताचा रोडमॅप त्यांनी दिला. विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केला. मोदीच्या संकल्पामध्ये चौदा तारखेला आपण बघितलं असाल, चौदा एप्रिलला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती या दिवशी या देशाला वचननामा दिला. आणि त्या वचननाम्यामध्ये मला तुम्हाला सेलूच्या जनतेला विचारायचं आहे, मोदीजींचा वचननामा तुम्ही जर बघितला नसाल तर मतदान करण्यापूर्वी मोदीजींनी विकसित भारत कसा होणार आहे याचा शहाण्णव मुद्द्याचा वचननामा तुम्हाला दिला आहे. शहाण्णव असे वचन दिले आहेत की दोन हजार चोवीस ते एकोणतीस पर्यंत विकसित भारत कसा तयार होणार आहे, जगातला सर्वोत्तम भारत, जगातला आत्मनिर्भर भारत, जगातली तिसऱ्या नंबरची आर्थिक महासत्ता भारत कसा होणार आहे याचं विश्लेषण आपापल्या यूट्यूबच्या माध्यमातून, आपल्या आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मताचं दान देण्यापूर्वी आपण बघून घ्या, मताचं दान देताना काय विकसित भारत मोदीजी करणार आहे. आणि मोदीजींनी सर्वात महत्वाचं सांगितलं आहे, जे सेलूच्या महिला आणि पुरुषाकरता सर्वांकरता तुमच्या समोर मी मांडतो आहे, तुम्हा सर्व लोकांना या देशामध्ये समान नागरिक कायदा असला पाहिजे की नाही असला पाहिजे? जर दोन्ही हात वर करून सांगा, समान नागरिक कायदा असला पाहिजे की नाही? हा पाहिजे ना? तुमचं एकमत आहे की नाही? मग मोदीजींनी सव्वीस तारखेचं जे मत आहे ते समान नागरिक कायदा आमच्या बहिणी आणि भावाकरता या देशामध्ये एकच कायदा असला पाहिजे, याकरता सव्वीस तारखेचं मत मागितलं आहे. सव्वीस तारखेचं मत या देशामध्ये वन नेशन वन इलेक्शन याकरता आहे. सेलूच्या जनतेला मी विचारतो आहे, या देशामध्ये वन नेशन वन इलेक्शन झालं पाहिजे की नाही? एकाच वेळी सर्व निवडणुका झाल्या पाहिजे की नाही? जरा अजून सांगा, मतदान व्हायचं आहे, सव्वीस तारखेला मतदान होणार आहे. मोदीजींनी वचन दिलं आहे, वचननामामध्ये सांगितलं आहे सव्वीस तारखेचं मत या देशामध्ये एक नेशन एक इलेक्शन, विधानसभा असो लोकसभा असो निवडणुका एकाच वेळी झाल्या पाहिजे. वारंवार निवडणुका होऊन जनतेचा आणि सरकारचा पैसा खर्च होऊ नये याकरता वन नेशन वन इलेक्शनची घोषणा मोदीजींनी केली आहे. दोन हजार एकोणतीस पर्यंत ऐंशी कोटी लोकांना रेशन सव्वीस तारखेच्या निवडणुकीतनं होणार आहे. सव्वीस तारखेच्या निवडणुकीतनं चार कोटी लोकांना नवीन घरं मिळणार आहे. सव्वीस तारखेच्या निवडणुकीमध्ये तीन कोटी लखपती दिदी त्या ठिकाणी होणार आहे. बंधू भगिनींनो, शहाण्णव विषयाचा जाहीरनामा मोदीजींनी दिला आहे. सव्वीस तारखेचं मत विकसित भारताकरता आहे. आणि आपल्याला कधी कधी या ठिकाणी लोक कन्फ्यूज करतात. माननीय नितीनजी सांगतील संविधानाच्या नावानं काय काय खोटारडेपणा सुरू आहे. जेव्हा जनतेला कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करायचं काम काँग्रेस पार्टी करता आहे, हे तुतारीवाले करता आहे. तुतारीच्या विषयामध्ये खरं तर खोटं बोल पर रेटून बोला यांच्याजवळ काहीच मुद्दे नाही आहे. मला परवा नितीनजी एक आदिवासी समाजाचा अठरा वर्षाचा पोरगा भेटला. मी त्याला विचारलं, मळावी नावाचा पोरगा, त्याला विचारलं, बेटा तू कुणाला मतदान करणार आहे? तो अठरा वर्षाचा आदिवासी मुलगा, नामदेव उसेंडीजी या ठिकाणी बसलेले आहेत, त्या आदिवासी मुलाला विचारलं, तो म्हणे मोदीजीला मतदान करणार. मला वाटलं हा कमळाचा दुपट्टा बघून सांगतोय, तो मोदीजीला मतदान करणार. मी त्याला विचारलंय, हा कमळाचा दुपट्टा बघून सांगतोय का? तो अठरा वर्षाचा पहिला वेळा मतदान करणारा, पहिल्यांदा मतदान करणारा युवक पोरगा, आदिवासी समाजातला मुलगा असा म्हणाला, काका मी मोदीजीला मतदान करणार आहे. आणि त्यांनी कारण सांगितलं, मी माझ्या डोळ्यांनी चंद्रावर भारताचा तिरंगा ध्वज फडकताना बघितला आहे, म्हणून मी मोदीजीला मतदान करणार आहे.
पुढे गेल्यानंतर एक अठरा वर्षाचा पुन्हा तरुण भेटला. मी सत्तेचाळीस हजार चारशे बारा लोकांशी संवाद केला. त्यापैकी एक अठरा वर्षाचा मुलगा पुन्हा मला नंदुरबारच्या एका शहरात भेटला. त्या नंदुरबारच्या शहरामध्ये त्या मुलाला विचारलं, बेटा तू कुणाला मतदान करणार आहे? तो मुलगा म्हणाला, मी मोदीजीला मतदान करणार आहे. त्याला कारण विचारलं, त्यांनी सांगितलं स्वातंत्र्यानंतर कधीही काश्मीरच्या लाल चौकामध्ये तिरंगा झेंडा फडकला नाही, पण तुम्ही एक मोदीजीला मत दिलं, काश्मीरच्या लाल चौकामध्ये तिरंगा झेंडा फडकला आणि या वर्षी एक कोटी ब्याऐंशी लाख लोक काश्मीरच्या जाऊन तिरंगा झेंडाला सलाम करून आले. पुढे गेल्यानंतर एक अठरा वर्षाची युवती मिळाली. तिला विचारलं, बेटा तू कुणाला मतदान करणार आहे? ती पहिल्यांदा मतदान करणारी मुलगी म्हणाली, मी मोदीजीला मतदान करणार आहे. ती आदिवासी मुलगी, ती अठरा वर्षाची युवती म्हणाली, मी मोदीजीला मतदान करणार आहे. कारण सांगितलं, या देशाच्या राष्ट्रपती पदावर द्रौपदी मुर्मूजींना, आदिवासी एका शिक्षक महिलेला या देशाच्या राष्ट्रपती पदावर बसवण्याचं काम माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं, म्हणून आम्ही आदिवासी समाजातले लोक मोदीजीला मतदान करणार आहे. ही भावना जनतेची आहे. आणि एक आई भेटली पंच्याहत्तर वर्षाची, तिला विचारलं, आई तू कुणाला मतदान करणार? पंच्याहत्तर वर्षाची ती त्या ठिकाणी रिटायर्ड शिक्षिका होती, मुख्याध्यापक शिक्षिका, रिटायर्ड शिक्षिका होती. तिला विचारलं कुणाला मतदान करणार आहे? ती आई म्हणाली, मी मोदीजीला मतदान करणार आहे. कारण सांगितलं, बेटा, तिने सांगितलं, बेटा म्हणून सांगितलं. माझ्याकडे एक व्हिडिओ क्लिप आहे, ती मी परवा सांगितलेली आहे, परवा दाखवलेली आहे, माझ्या हँडलवरनं मी ट्विट केलेली आहे. ती पंच्याहत्तर वर्षाची आई मला म्हणाली की पाचशे सत्तावीस वर्ष माझ्या पंचवीस पिढ्या निघून गेल्या, माझे आजोबा निघून गेले, माझे पंजोबा निघून गेले. त्यांनाही वाटलं होतं या देशामध्ये कुणीतरी युग पुरुष येईल, अरे कुणीतरी येईल, पण पंच्याहत्तर वर्ष मला बघितले नाही, माझ्या पिढ्यांनी बघितलं नाही, माझ्या पंजोबांनी बघितलं नाही, पण माझ्या डोळ्यांनी मी बघितलं आहे. बावीस जानेवारी अशी तारीख आली होती या देशामध्ये, बावीस जानेवारी दोन हजार चोवीस अशी तारीख आली होती. पाचशे सत्तावीस वर्षानंतर तंबूतले रामलल्ला जगातल्या सर्वात सुंदर मंदिरामध्ये विराजित झाले, त्या ठिकाणी प्रतिष्ठापित झाले. हा दिवसही आपण बघितला आहे. एक कमळाचं मत किती महत्वाचं आहे बंधूंनो, या देशाला विकसित भारत निर्माण करायचा आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, आपण सर्व लोकांनी हा विचार करावा, नक्की विचार केला गेला पाहिजे. मतदान करण्यापूर्वी हा विचार केला पाहिजे, हे मत कशा करता आहे, हे मत देशाच्या पंतप्रधान पदाकरता आहे. आज विचार करा, सव्वीस तारखेला मतदान होईल.
चार तारखेला मतमोजणी होईल. चार तारखेला मतमोजणी झाल्यानंतर चारसो पार करून मोदीजी प्रधानमंत्री होतील. पाच सहा सात जूनला केव्हा तरी अशी तारीख निघेल, या देशाच्या पंतप्रधान पदावर माननीय मोदीजीचा शपथविधी होईल. तुम्ही मी सारे लोक आपल्या घरून टीव्हीवर तो शपथविधी बघेल, अमेरिका बघेल, रशिया बघेल, जगातले एकशे ब्याण्णव देश बघतील. तुम्ही बघाल, मी बघेल, सर्वच बघणार आहे. तो दिवस मोदीजीचा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनण्याचा असणार आहे. त्यावेळी आपल्या सर्व लोकांना सव्वीस तारीख जी आहे ती याकरता आहे, जेव्हा मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ घेतील तेव्हा आपण निवडून दिलेले खासदार रामदास तडस हे मोदीजींकरता वर हात करून उभे राहतील. आपल्या आपले खासदार म्हणून रामदास तडसजी त्या ठिकाणी उभे राहतील. याकरता सव्वीस तारीख आहे. मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याकरता, विकसित भारताकरता सव्वीस तारीख आहे. आपण सर्वांनी प्रचंड ताकदीने मतदान करावं. ग्रामपंचायतमध्ये एक एक मत काढावं, एक एक मताचं राजकारण करावं, एक एक मत मोदीजी करता, रामदास तडस करता द्यावं. आणि मला विश्वास आहे तुमच्या मताचं कर्ज जे रामदासजी घेतील, पुन्हा एकदा पुढचे पाच वर्ष नितीनजीकडे जाऊन, सडक मंत्रालयात जाऊन, रेल्वे मंत्रालयात जाऊन, विमान मंत्रालयात जाऊन, या देशातल्या सर्व मंत्रालयात जाऊन महाराष्ट्र सरकारमधनं रामदास तडसजी आपल्याला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी याची गॅरंटी, रामदास तडसांची गॅरंटी आपल्या सर्वांना आहे. आणि म्हणून मोदीच्या विकसित भारताच्या गॅरंटीला आपण सर्वांनी मतदान करावं एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद बावनकुळे साहेब. यानंतर आपल्या देशाचे लाडके लोकप्रिय नेते.